हे पहा, जिथून आपण टाके हे उचलून ठेवलेले आहेत बाहीचे तिथून 10 ओळी झालेले आहेत या. तर त्या 10 ओळी झाल्यानंतरच्या 2 ओळी या अशा असणार आहेत. पहिले जे टाके आहेत बटनपट्टीचे काचपट्टीचे आहेत त्याप्रमाणेच विणायचे आहेत, त्यामध्ये काही फरक असणार नाही. त्यानंतर 2चा 1 करायचा, आत धागा घ्यायचा, पुन्हा 2चा 1 करायचा, आत धागा घ्यायचा, 2चा 1 आत धागा घ्यायचा. याप्रमाणे ही पूर्ण ओळ करायची आहे. शेवटी 2चा 1, शेवटी एक टाका राहतो तो आत धागा घेऊन एक सुलट विणायचा. काचपट्टीचे टाके ज्याप्रमाणे आहेत त्याप्रमाणे विणायचे की ही पहिली ओळ पूर्ण होईल. दुसरी ओळ काचपट्टी आणि बटनपट्टीचे टाके सोडून सगळे टाके मधले उलट विणायचे आहेत. ही 2 ओळीची डिझाईन आपण मध्ये घालणार आहोत. इथे टाके कुठेही कमी होत नाहीत किंवा वाढतही नाहीत. तर ही दुसरी ओळ आहे ती सगळी उलट करायची आहे. हे बघा, या 2 ओळी झाल्यानंतर हे याप्रमाणे दिसणार आहे. हे मध्ये 2 ओळींचं डिझाईन घातलेलं आहे. तर हा पॅटर्न असाच चालू ठेवायचा आहे. म्हणजेच 10 ओळी, एक ओळ सुलट एक ओळ उलट याप्रमाणे करायच्या. त्यानंतर या 2 ओळीचा हा पॅटर्न घालायचा. पुन्हा 10 ओळी याप्रमाणे विणायच्या, एक ओळ सुलट एक ओळ उलट आणि नंतर परत 2 ओळीचा हा पॅटर्न घालायचा. याप्रमाणे हे डिझाईन चालू राहील. काचपट्टी आणि बटनपट्टीचे टाके दोन्ही बाजूनी जसे आहेत त्याप्रमाणे विणायचे आहेत. त्याचप्रमाणे काज ठराविक अंतरावर करणं चालूच ठेवायचं आहे. हा पॅटर्न जिथून आपण हे बाहीचे टाके उचललेले आहेत तिथून 10 इंच इतकं होईपर्यंत हाच पॅटर्न पुन्हा पुन्हा विणायचा आहे, कंटिन्यू करायचा आहे. तर इथून आपण बाहीचे टाके उचललेले आहेत तिथून एकूण 10 इंच होईपर्यंत हे विणून घेऊया. जिथून बाहीचं कटिंग केलेलं आहे तिथून 10 इंच इतकं विणायचं होतं तर तेवढं झालेलं आहे. आता खालची बॉर्डर म्हणून एक नागमोडी वीण घालायची आहे. ती 4 ओळींची वीण आहे. तर त्यातली पहिली ओळ सगळी सुलटच आहे. या ओळीला फक्त एवढाच बदल असणार आहे, मध्ये 2 टाके वाढवायचे आहेत. तर सर्वसाधारणपणे एक 20 टाके पहिले झाल्यानंतर एक टाका वाढवायचा. आपण जी विण विणणार आहोत त्यासाठी 2 जास्तीचे टाके हवे आहेत, एक्स्ट्रा टाके, त्यामुळे ते या पहिल्या ओळीला एकदाच वाढवायचे आहेत. ही पहिली ओळ आहे जी आपण विण घालणार आहोत ती. तर हे 20 टाके झाल्यानंतर एकाचे 2 करायचे, एक पुढून विणायचा, त्याच टाक्यातून एक पाठीमागून विणायचा की एकाचे 2 होतील. याप्रमाणे एक टाका वाढला. याचप्रमाणे शेवटचे 21 टाके उरेपर्यंत सगळी ओळ सुलट विणायची आहे. शेवटी हे बघा, हे 21 टाके राहिलेले आहेत, तर पुन्हा या एकाचे 2 करायचे, म्हणजे इथं दुसराही टाका वाढेल. हे पुढचे सगळे टाके सुलट विणायचे आहेत. तर ही पहिली ओळ झाली, सगळी सुलट विणायची आहे पहिली ओळ सुलट बाजूलाच. अर्थात सुईवर 151 टाके होते, आता 153 टाके आहेत. दुसरी ओळ बटनपट्टी आणि काचपट्टीचे टाके सोडून मधले सगळे टाके उलट विणायचे आहेत. तर ही दुसरी ओळ असेल. शेवटी 4 टाके सुलट, शेवटचा टाका एजिंगचा तो उलट, याप्रमाणे दुसरी ओळ पूर्ण झाली. ही तिसरी ओळ सुलट बाजूला पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर 4 टाके सुलट, त्यानंतर आत धागा घ्यायचा, एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक सुलट, हे 3 वेळा केलेलं आहे. त्यानंतर 2चा 1 याप्रमाणे 6 वेळा विणायचा आहे. 3, 4, 5 आणि 6. 2चा 1 याप्रमाणे 6 वेळा विणलेलं आहे. आता ओळीच्या सुरुवातीचा स्टार इथे असेल, यानंतरचे जे टाके आहेत ते रिपीट करायचे आहे. आत धागा घ्यायचा, एक सुलट, याप्रमाणे 6 वेळा विणायचं आहे. 3, 4, 5 आणि 6, म्हणजे 6 टाके हे आत धागा घेऊन विणलेले आहेत. यानंतर 2चा 1 याप्रमाणे 6 वेळा विणायचं. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. तर आत्ता जे स्टार नंतरचं रिपिटेशन मी दाखवलं तेच रिपिटेशन शेवटचे 7 टाके उरेपर्यंत करायचं आहे. पुन्हा एकदा आपण बघूया. आत धागा घेऊन एक सुलट याप्रमाणे 6 वेळा विणायचं आहे. 2, 3, 4, 5 आणि 6. त्यानंतर 2चा 1 याप्रमाणे 6 वेळा 2चा 1 करायचा. 2, 3, 4, 5 आणि 6. हे जे 12 टाक्यांमध्ये रिपिटेशन केलं ते शेवटचे 7 टाके उरेपर्यंत तेच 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 विणायचं आहे. शेवटी आत धागा घेऊन एक सुलट याप्रमाणे 6 टाके विणायचे. त्यानंतर 2चा 1 त्याप्रमाणे 6 वेळा करायचा आहे. इथे पॅटर्न संपतो, बरोबर 7 टाके राहिलेले आहेत. आत धागा घ्यायचा, एक सुलट याप्रमाणे 3 वेळा करायचा आहे. 3 वेळा आत धागा घेऊन एक सुलट करायचा. शेवटचे 4 टाके सुलट, त्यातला शेवटचा हा आहे तो एजिंगचा आहे, त्याप्रमाणे विणायचा आहे. ही तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ सगळी सुलट करायची आहे. पूर्ण ओळ सगळी सुलट करायची आहे, तर ती करून घेऊया आपण, म्हणजे हे एक डिझाईन पूर्ण होईल. हे पहा, 4 ओळी झालेल्या आहेत. तर ह्या 4 ओळी आणखीन 2 वेळा रिपीट करायच्या आहेत, पुन्हा घालायच्या आहेत, म्हणजे एकूण 8 ओळी होतात. तसेच जी पहिली ओळ आपण घालू त्यावेळी मात्र शेवटचं काज इथे एक करायचं आहे, त्यानंतर काज करणं थांबवायचं आहे. तर अशा एकूण 8 ओळी म्हणजेच या 4-4 ओळी 2 वेळा विणून घेऊया, एकूण 8 ओळी होतात. हे पहा, 4 ओळींचा जो आपण पॅटर्न घातलेला आहे तो 3 वेळा घालून झालेला आहे. आता याच्यानंतर 2 ओळी सुलट करून घ्यायच्या आहेत आणि मग टाके बंद करायचे. तर 2 ओळी सुलट करून घेऊया. पहा, 2 ओळी सुलट घालून झालेले आहेत. आता टाके बंद करायचे आहेत, तर टाके याप्रमाणे बंद करायचे. ज्याप्रमाणे आपण विणत आहोत त्याचप्रमाणे टाके बंद करायचे. पहिला न विणता उचलायचा, दुसरा विणला, त्यानंतर हा टाका यावरून काढून टाकायचा. इथून पुढे पुढचा विणायचा, पाठीमागचा टाका त्यावरनं काढून टाकायचा. याप्रमाणे सगळे टाके बंद करून घ्यायचे आहेत. अर्थात ही सुलट बाजूच आहे.
सगळे टाके बंद झालेले आहेत. सुई काढून घ्यायची. इथे छोटासाच धागा कट करायचा आहे. हा धागा या टाक्यातून काढला शेवटच्या की सगळे टाके बंद होऊन जातात. आता याच्या बाह्या कशा विणायच्या हे बघूया आपण. हे टाके आपण स्टिच होल्डरवर काढून ठेवलेले आहेत बाहीचे, तर ते आधी सुईवर काढून घ्यायचे. याप्रमाणे सगळे सुईवर हे काढून घ्यायचे आहेत. हे टाके काढून झालेले आहेत. हे एकूण 52 टाके असणार आहेत. इथे एक गाठ घालून घ्यायची. तर इथे एक ओळ सुलट एक ओळ उलट याप्रमाणे विणायचं आहे. सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट, उलट बाजूची ओळ पूर्ण उलट याप्रमाणे एकूण 10 ओळी विणून घ्यायच्या आहेत. तर त्या आपण विणून घेऊया. या 10 ओळी विणायच्या होत्या त्या विणून झालेल्या आहेत. आता याप्रमाणे विणायचं आहे. एक सुलट, त्यानंतर 2चा 1, आत धागा घ्यायचा, पुन्हा 2चा 1, आत धागा घ्यायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. म्हणजे इथे आपण जाळी घालत आहोत. शेवटी आत धागा घेऊन 2चा 1 केल्यानंतर पुन्हा आत धागा घ्यायचा आणि शेवटचा एक टाका सुलट विणायचा आहे. यामध्ये कुठेही टाके कमी अथवा वाढत नाहीयेत. पाठीमागची ओळ पहिला सुलट, मधले सगळे उलट, शेवटचा एक तेवढा सुलट. याप्रमाणे ह्या दोन ओळी मधल्या हे याप्रमाणे दिसणार आहे. तर यानंतर सुलट बाजूची ओळ सुलट, उलट बाजूची ओळ उलट याप्रमाणे एकूण 10 ओळी याच्यानंतर घालायच्या. पुन्हा आत्ता ज्या घातलेल्या आहेत त्या 2 ओळी पुन्हा घालायच्या, पुन्हा 10 ओळी घालायच्या, पुन्हा 2 ओळी घालायच्या. याप्रमाणे 2 वेळा आणखीन आपण करून घेऊया. तर अशा एकूण 20 ओळी आणि मधल्या या 2-2 ओळी होतील तर त्या आपण करून घेऊया. पहा, ही तिसरी जाळी झाल्यानंतर 8 ओळी या घालून झालेल्या आहेत. आता ही खालची नागमोड घालायची आहे. सुईवर आता 52 टाके आहेत तर 4 टाके वाढवायचे आहेत. पहिल्या ओळीला 4 टाके वाढवायचे आहेत. हे फक्त याच ओळीला करायचं आहे. तर याप्रमाणे वाढवायचे.
तर एकूण पहिल्यांदा 12 टाके विणायचे आहेत. 11, 12 आणि 13व्या टाक्याला एकाचे 2 करायचे, म्हणजे इथे एक टाका वाढला. पुन्हा 12 टाके सुलट विणायचे, 12, पुन्हा एकाचे 2 करायचे, पुन्हा 12 टाके विणायचे, एकाचे 2. आत्तापर्यंत 3 टाके वाढवले. शेवटी शेवटच्या टाक्याच्या आधी या टाक्याला हा 12वा टाका येतो, त्यावेळी वाढवायचा, शेवटचा टाका सुलट. याप्रमाणे एकूण 4 टाके वाढले. 52 टाके होते, आता 56 टाके झालेले आहेत. आता जी विण घालणार आहोत त्याची ही दुसरी ओळ असणार आहे. पहिला टाका आणि शेवटचा टाका तेवढा सुलट विणायचा, मधले सगळे टाके उलट. ही दुसरी ओळ याप्रमाणे पूर्ण करायची. शेवटचा टाका सुलट, ही दुसरी ओळ पूर्ण झाली. एकूण 4 ओळींची वीण आहे. आता जी तिसरी ओळ आपण विणणार आहोत या ओळीला व्हेरिएशन आहे, तर ते याप्रमाणे पहिला सुलट, त्यानंतर आत धागा घ्यायचा, एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक सुलट, याप्रमाणे हे 3 टाके विणले. यानंतर आता जे आपण विणणार आहोत तेच पुन्हा पुन्हा रिपीट करायचं आहे. तर ते याप्रमाणे आहे. 2चा 1 याप्रमाणे 6 वेळा करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 वेळा 2चा 1 केलं. त्यानंतर आत धागा घ्यायचा, एक सुलट, याप्रमाणे एकूण 6 टाके विणायचे आहेत. 2, 3, 4, 5, 6. हेच पुन्हा पुन्हा रिपीट करायचं आहे. पहिल्यांदा 6 वेळा 2चा 1 करायचा, 6 वेळा 2चा 1 केला. त्यानंतर 6 टाके हे आत धागा घेऊन विणायचे आहेत. पुन्हा म्हणजे हे आता शेवटचे टाके आहेत, पुन्हा 2चा 1 याप्रमाणे 6 वेळा विणायचं आहे आणि 6. यानंतर हे जे 3 टाके आहेत ते आत धागा घेऊन विणायचे, आत धागा घेऊन एक सुलट, याप्रमाणे हे शेवटचे 3 टाके विणायचे आणि शेवटचा एक सुलट. याप्रमाणे ही तिसरी ओळ आली. चौथी ओळ सगळी सुलट करायची आहे. ही उलट बाजूची ओळ असणार आहे.
चौथी ओळ झाली. आता पुन्हा या 4 ओळी घालायच्या आहेत. पहिल्या ओळीला ज्याप्रमाणे आपण 4 टाके वाढवले त्याप्रमाणे इथून पुढे टाके वाढवायचे नाही आहेत. ह्या 56 टाक्यांवरच या 4 ओळी 2 वेळा विणून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकूण 8 ओळी होतात. तर आपण या 8 ओळी विणून घेऊया. यामध्ये पहिली ओळ सगळी सुलट, दुसरी ओळ पूर्ण उलट, तिसऱ्या ओळीला डिझाईन आहे आणि चौथी ओळ पूर्ण सुलट, याप्रमाणे या 4 ओळी आहेत. तर या 4 ओळी आणखीन 2 वेळा आपण विणून घेऊया. हे 4 ओळींचं डिझाईन आणखीन 2 वेळा घालायचं होतं, ते घालून झालेलं आहे. म्हणजेच ही जी नागमोडीची जी डिझाईन आहे ती एकूण 3 वेळा आपण घातलेली आहे. आता याच्यावर 2 ओळी सगळ्या सुलट विणून घ्यायच्या आहेत. 2 ओळी सुलट करायच्या. हे बघा, 2 ओळी सुलट करून झालेल्या आहेत. आता टाके बंद करायचे आहेत. टाके याप्रमाणे बंद करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला टाका दुसऱ्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे पुढचा टाका विणायचा, पाठीमागचा त्यावरून काढून टाकायचा. असे टाके सगळे बंद करायचे आहेत. सगळे टाके बंद होत आलेले आहेत. हे बघा, शेवटचा हा एक टाका. तर इथे धागा कट करायचा आहे. तर याच धाग्याने आपण बाह्या शिवणार आहोत. तर साधारण हे जेवढं असेल त्याच्या साधारण एक दुप्पट इतका धागा काढायचा आहे आणि हा कट केलेला धागा यातून काढायचा की हा टाका बंद होऊन जातो. सगळी बाही विणून झालेली आहे आणि त्याचबरोबर सगळ्या स्वेटरचं विणकाम पण झालेलं आहे. आता ही बाही शिवायची, ह्या दोनही बाजू एकमेकासमोर जवळजवळ करायच्या आहेत. हे बघा, आणि हा आत्ता धागा कट केलेला आहे त्याने पहिल्यांदा इथे अशी गाठ घालून घ्यायची. या दोन गाठींच्या मध्ये हे जे आडवे टाके दिसतात त्याच्यामधून घेत जायचं आहे आणि शिवायचं आहे की ते बरोबर शिवलं जातं. हे बघा, अगदी सोपं आहे. एकाच बाजूने शिवायचं आहे, म्हणजे ही सुई आपण या बाजूने घालतो तर त्याच बाजूने घालायची, म्हणजे ते एकाच दिशेने शिवलं जाईल.
हे असं प्लेन करून घ्यायचं आणि हे जे समोरासमोर टाके दिसतात त्याच्यातून शिवायचं आहे. अगदी सहज शिवलं जातं हे. तर सगळं इकडंपर्यंत आपण शिवून घेऊया. हे असं शेवटपर्यंत शिवल्यानंतर हे अंडर आर्म जे आहे ते हे जरा स्ट्रेच झालेले असतात टाके, ते याप्रमाणे असे जवळजवळ करायचे आणि शिवायचे. थोडंसं असं बघून शिवायचं, एकसारखं कसं दिसेल त्याची वीण तेवढं पाहायचं आहे. हे बघ, हे याप्रमाणे शिवलेले. हे असे 2-3 असे इकडे तिकडे टाके घालून टाकायचे, म्हणजे ही जाळी आहे ती कमी होईल. हे बघा, कारण का इथून आपण टाके हे उचलून विणले त्यामुळे थोडे ते स्ट्रेच होतात. सगळं हे शिवण झाल्यावर हे बघा इथे धागा आहेच हा, इथे एखादी गाठ घालून घ्यायची आणि हा जो धागा आहे इथे एक 2-3दा असा घ्यायचा, इथे असा हा कट करून टाकायचा जास्तीचा धागा. त्याचप्रमाणे हे बघा, हे जे सगळे धागे असतील जिथे जिथे आपण जोडकाम केलेलं आहे तिथे ते सगळे असे लपवून टाकायचे आहेत की जेणेकरून ते वरच्या बाजूने दिसता कामा नयेत. हे असे सगळे धागे लपवून घ्यायचे जिथे जिथे असतील ते, म्हणजे आपला सगळा स्वेटर तयार झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे इथे बटन्ससुद्धा लावून घ्यायची. तर हे सगळं शेवटचं काम करायचं. अशा प्रकारे आपला हा स्वेटर तयार झालेला आहे. हा सर्वसाधारणपणे 3 ते 5 वर्षांच्या मुलींना व्यवस्थित येऊ शकतो. ही बटन्स मी नंतर लावलेली आहेत. अगदी हा व्यवस्थित येतो, वन पीस दिसतोही छान, करायला सोपा आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.